हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले राजराजेश्वरी कुलस्वामिनी श्री रेणुका मातेचे मंदिर प्राचीन जागृत व प्रसिद्ध देवस्थान नाशिक जिल्ह्यातील चांदवडला स्वयंभू विराजमान झालेले आहे. श्री से रेणुका मातेचे हे मंदिर सह्याद्री पर्वतरांगेतील निसर्गरम्य परिसरातील टेकडीच्या गुहेत बसलेले आहे. नाशिक जिल्ह्यातील धार्मिक स्थळांपैकी एक सुप सुप्रसिद्ध देवस्थान असल्याने भाविकांची दर्शनासाठी बाराही महिने वर्दळ असते. शारदीय नवरात्र उत्सव व चैत्र पौर्णिमेला भाविकांची प्रचंड गर्दी असते. जाणून घेऊया या मंदिराची आख्यायिका. देवीचे धड माहूर तर शिर चांदवड येथे आहे. चांदवड शहरातून गेलेल्या मुंबई आग्रा महामार्गाशेजारील सह्याद्री पर्वताच्या डोंगररांगेत श्री रेणुकामाता स्वयंभू विराजमान झाल्या. हे देवस्थान साडेतीन खंडपीठांपैकी अर्धे पीठ म्हणून ओळखले जाते. श्री जमदग्नी ऋषींच्या आज्ञेनुसार पुत्र परशुरामाने स्वतःच्या आईचे शिर धडावेगळे करून पितृ आज्ञेचे पालन केले होते. त्यावेळी देवीच्या धडाचा भाग माहूर येथे असून शिर चांदवड येथे आहे. त्यामुळे या देवीला महाराष्ट्राचे आराध्य दैवत असे म्हटले जाते. कुलस्वामिनी श्री रेणुका माता म्हणून ओळखले गेलेले आहे. रेणुका माता ही माहूरगडावर आश्रम असलेल्या जमदग्नी नावाच्या अतिशय कोपिष्ट ऋषींची पत्नी. परुष परशुराम हा त्यांचा मुलगा. रेणुकेचा पुत्र. तो परम पितृभक्त होता. रेणुका पतिव्रता होती. ती रोज पतीचे पाय धुण्यासाठी नदीवरून पैठणीतून पाणी आणायची. एवढे तिचे पावित्र्य कठोर होते. एकदा ती नेहमीप्रमाणे नदीवर पाणी आणायला गेली असता तिथे जलक्रीडा करणारा राजा व त्याच्या स्त्रियांना पाहून तिच्या मनात कामवासना जागृत झाली. तिला नदीवरून घरी येण्यास उशीर झाला. ऋषींची देवपूजा खोळंबून राहिली. रेणुकेच्या उशिरा येण्याचे कारण लक्षात येताच त्या कोपिष्ट ऋषीच्या रागाचा पारा चढला. रागाच्या भरातच दाराशी आलेल्या आपल्या पत्नीचे म्हणजेच रेणुकाचे मस्तक धडावेगळे करण्याची आज्ञा त्यांनी आपल्या मुलांना परशुरामाला दिली. परशुराम परम पितृभक्त होता. वडिलांच्या तोंडून शब्द निघताच त्याने परशु सरसावला आणि एका घावातच आपल्या मातेचे मस्तक धडावेगळे केले. रेणुका मातेचे मस्तक तिथून जे उडाले ते चांदवडला सध्या जिथे देवीचे मंदिर आहे तिथे येऊन पडले आणि धड माहूर येथे राहिले. तेव्हापासून माहूर आणि चांदवड येथे रेणुका मातेची स्थापना झाली. आजही माहूरला रेणुका देवीच्या फक्त पादुका तर चांदवडला फक्त मस्तक पाहायला मिळते. चांदवडची रेणुका देवी स्वयंभू असून मूर्ती पाषाणाची आहे. रेणुका मातेची मूर्ती मनुष्याकृती नसून तिथे एक तांदळा आहे.
शेंदूरचर्चित शिळेचा भाग म्हणजे देवीचे शिर होय. त्याला डोळे, नाक, तोंड आहेत. तसेच नथ व मुकुट घातलेले असतात. रेणुका देवीलाच कर्नाटकात यल्लम्मा तर महाराष्ट्रात यमाई आणि एकविरा असेही म्हणतात. या देवीचे वैशिष्ट्य असे सांगतात की गडावरच्या सप्तशृंगी निवासिनी देवीप्रमाणेच ती सकाळी बाला, दुपारी तरुणी व सायंकाळी वृद्धेप्रमाणे दररोज त्रिविध रूपात दिसते. देवीचे दर्शन घेऊन बाहेर आल्यावर डाव्या बाजूला ज्या ठिकाणी नंदी, पादुका, नाग वगैरेच्या दगडी प्रतिमा आहेत. दरवर्षी नवरात्रोत्सवात श्री रेणुका मातेची भव्य अशी यात्रा भरत असल्याने तेथे हजारो भाविक भक्त आपल्या आराध्य दैवतांच्या दर्शनासाठी गर्दी करत असतात. या मंदिराच्या उजव्या बाजूला रासलिंग इंद्रायणी किल्ला तर डाव्या बाजूस भगवान शिवशंकराचे चंद्रेश्वर मंदिर आहे. दर पौर्णिमेस रेणुका देवीची पालखी सकाळी अहिल्यादेवीच्या रंगमहालातून देवीच्या मंदिरात जाते व सायंकाळी मंदिरातून रंगमहालात जाते. या पालखी मिरवणुकीच्या वेळी सुवासिनी आपापल्या घरापुढे मनोभावे पालखीची पूजा करतात. ही प्रथा अनेक वर्षांपासून चालत आलेली आहे. चैत्र पौर्णिमेला एक दिवस व अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून दशमीपर्यंत दहा दिवस यात्रा उत्सव साजरा केला जातो. उत्सव काळात लाखो भाविक दर्शनासाठी येत असतात. या उत्सव काळात भाविक आपले नवस नारळ, हळदी कुंकू वाहून व जावळ काढून फेडतात. यात्रेच्या काळात फुलांच्या माळा, हार, नारळ यांची मोठ्या प्रमाणात दुकाने लावून त्यांची विक्री केली जाते. या यात्रोत्सव काळात पहाटे चार वाजेपासून देवीचा अभिषेक केला जातो. यावेळी नामवंत कीर्तन प्रवचनकारांचा लाभ भाविकांना घेता येतो. रेणुका देवीच्या मंदिराची व देवीची सर्व व्यवस्था येथील कुंभार व गुरव पाहतात. चांदवडच्या रेणुका देवीला भरपूर दागिने आहेत. देवीचा मुखवटा सोन्याचा असून तो जवळजवळ दोन किलोचा आहे. नवरात्रीत प्रत्येक दिवशी सकाळी एक पालखी रंगमहालातून निघते. तिच्यात देवीचा मुखवटा व दागदागिने असतात. अतिशय कडक बंदोबस्तात ही पालखी डोंगरातील देवीच्या मंदिरात जाते. दिवसभर देवीचा सोन्याचा मुखवटा व दागदागिने मंदिरात देवीच्या अंगावर असतात. रात्री आठ वाजेपर्यंत ही पालखी पुन्हा पोलीस बंदोबस्तात रंगमहालात परत आणण्यात येते. देवीचे मंदिर गावापासून तीन किलोमीटर दूर आहे. त्यामुळे इतर वेळी गाभाऱ्यात देवीची चांदीची प्रतिमा ठेवलेली असते. रेणुका देवीची आरती सकाळी व संध्याकाळी नियमितपणे केली जाते. नवरात्रीत सकाळी साडेआठ वाजता तर रात्रीची आरती देवीची पालखी निघून गेल्यानंतर रात्री साडेनऊ वाजता करण्यात येते. नवरात्रीत दररोज देवीची पालखी, महाअभिषेक, आरती आदी उपक्रम होत असतात. रेणुका माता की जय असं कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, तोपर्यंत बाय बाय.